तर लाडक्या बहिणींनो आणि भावांनो, सोन्याच्या किमतीमध्ये मोठी घसरण होण्याची शक्यता आपल्याला पाहायला भेटते. ते म्हणजे 15 ते 20 ते 25 हजारापर्यंत सोनं उतरण्याचा अंदाज आपल्याला पाहायला भेटतो. मात्र कोणत्या मुहूर्तावर आणि कशामुळे, या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला मी देणार आहे. यासोबतच आजचा सोन्याचा भावसुद्धा सांगणार आहे. मात्र 12 ते 15 टक्क्याची घट सोन्याची म्हणजेच जवळपास किती, तर लाखाला 15 ते 20 हजार रुपये कमी जे आहे सोन्याचा भाव होणार आहे. मात्र कोणत्या मुहूर्तावर, बातमी काय सांगते, कशाच्या आधारावर सांगते, यासोबतच आजचे सोन्याचे चांदीचे ताजे भाव काय आहेत आणि किती दिवसात हे घट होणार आहे, हे सगळे आज मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही सोनं स्वस्त होण्याची वाट बघत असाल तर तुमच्यासाठी लवकरच चांगली बातमी मिळू शकते. तज्ज्ञांच्या मते येत्या काही दिवसात सोन्याच्या किमती कमी होऊ शकतात. क्वांट म्युच्युअल फंडच्या अहवालानुसार सोन्याचा भाव आता वाढले आहेत बघा, त्यामुळे ते खाली येण्याची शक्यता आहे. डॉलरच्या तुलनेत सोन्याचा भाव 12 ते 15 टक्क्यापर्यंत घट होऊ शकतो असा अंदाज आहे. मात्र त्यानंतर सोन्याच्या किमतीमध्ये पुन्हा वाढू शकतात. क्वांट म्युच्युअल फंडने त्याच्या रिपोर्टमध्ये सांगितले आहे की सध्या सोनं आणि तेल दोन्हीच्या किमती घटू शकतात, पण दीर्घकाळात सोन्यामध्ये गुंतवणूक फायदेशीर ठरू शकते. आता तुम्हाला करायचं काय असतं, तर ज्यावेळेस सोनं स्वस्त झालं, म्हणजेच काय, आज जे सोनं आहे त्याच्यापेक्षा 20-25 हजार स्वस्त झालं, त्यावेळेस विकत घ्यायचं असतं. त्याचप्रमाणे कच्च्या तेलाच्या किमतीसुद्धा आता जास्त खाली जाणार नाही. तर बघा, सहसा मे महिन्यात लोक नफा कमवतात आणि शेअर्स विकतात. क्वांट म्युच्युअल फंडचा असा विश्वास आहे की 2025मध्ये सुद्धा असंच काही घडू शकतं. अमेरिकेच्या शेअर्सच्या किमती खूप कमी झाल्या आहेत, त्यामुळे पुन्हा एकदा सोन्याच्या किमती घसरू शकतात. अमेरिकेच्या व्हॉलेटिलिटी इंडेक्समध्ये सुद्धा वाढ झालेली आहे. मोठी तेजी आणि आता घसरण सोन्याच्या किमतीमध्ये होणार असल्याचं आपल्याला सांगण्यात येतं. क्वांट म्युच्युअल फंडच्या रिपोर्टनुसार मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, सोन्याच्या 12 ते 15 टक्क्यांनी किमती घसरणार. 2025च्या शेवटपर्यंत कशा घसरणार, कोणत्या सणानिमित्त घसरणार, हे सगळं बघा. आता 2024च्या मध्यांमध्ये सोन्याचा भाव $2,500 प्रति औंस होता. तिकडे औंस असतं, म्हणजे अमेरिकेचा औंस असतो तो 28.34 ग्रामचा असतो. आपल्याकडे कसं तोळ्यात असतं तसं तिथे एक औंस म्हणजे 28.34 ग्रॅम. एप्रिल 2025मध्ये तो औंस वाढून 3500 रुपये डॉलर प्रति औंसच्या रेकॉर्डवर स्तरावर पोहोचला आहे. म्हणजे 2500 पासून 3500 वर गेला. पण आता असं वाटते की सोनं एका महत्त्वाच्या वळणावर उभं आहे. मागील काही आठवड्यापासून सोन्याचे भाव 7 टक्क्यापेक्षाही जास्त जे आहे तर खाली आले आहेत. आता ते 3250 डॉलरवर आलेले आहेत. त्यामुळे गुंतवणूकदारांना चिंता वाटत आहे की सोन्यामधील तेजी आता संपणार का? म्हणजेच काय, तर सामान्य माणसाला सोनं परवडणार का? तर परवडणार. सोन्या चांदीचे गुणोत्तर काय आहे? फायनान्शियल एक्सप्रेसच्या रिपोर्टनुसार सोनं आणि चांदीचे गुणोत्तर सध्या 100.1च्या आसपास आहे. याचा अर्थ असा की जर सोनं 3250 डॉलरला आहे, तर चांदी 32.5 डॉलरला आसपास आहे. यापूर्वी हे गुणोत्तर 70.1च्या जवळपास असायचं, असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. एकतर सोन्याचा भाव आणखीन कमी व्हायला पाहिजे किंवा चांदीचा भाव खूप जास्त वाढला पाहिजे, तरच हे गुणोत्तर पूर्वीसारखं होईल. आपल्याकडे सध्या चांदी 1,39,000 प्रति किलो झाली, जी जवळपास 40,000च्या जवळपास जे आहे घरात वाढल्याचे आपल्याला पाहायला भेटतं. पण सध्या चांदीमध्ये तेजी येण्याची शक्यता दिसत नाहीये. त्याचप्रमाणे सोनं प्लॅटिनमच्या गुणोत्तरामध्ये 20 वर्षापासून 1 ते 2च्या दरम्यान राहिलं आहे, पण आता 3.5च्या जवळपास आहे. म्हणजेच काय, यावरून हे स्पष्ट होतं की प्लॅटिनमच्या तुलनेत सोनं खूप जास्त महाग झालं आहे. त्यामुळे सोन्याच्या दरात घट होण्याची शक्यता आपल्याला पाहायला भेटते. सोनं स्वस्त का होऊ शकतं? जगभरातील व्यापाऱ्यांची परिस्थिती बदलताना दिसत आहे. चीनसोबतचा व्यापारावर चर्चा करण्यासाठी अमेरिका सकारात्मक संदेश देत आहे. फायनान्शियल एक्सप्रेसच्या रिपोर्टनुसार जसा जसा जगातील तणाव कमी होईल, तशी सोन्याची मागणीसुद्धा कमी होऊ शकते. मागं मी तुम्हाला सांगितलं होतं की जगभरातील पूर्ण अशांतता सोन्याला वाढवण्यास कारणीभूत आहे, कारण लोक साधारणपणे संकट काळात सोनं खरेदी करतात. दरम्यान अमेरिकन डॉलरचे इंडेक्ससुद्धा 100च्या वर पोहोचला आहे. याआधी तो खूप खाली गेला होता. डॉलर मजबूत झाल्याने सोन्याच्या किमतीत दबाव येऊ शकतो. त्याचबरोबर अमेरिकन ट्रेझरी यील्ड म्हणजेच वाढला आहे. 10 वर्षाचा नोटा 4.23वर पोहोचला आहे. यासाठी शेअर बाजारातील स्थिर राहिल्यामुळे लोक सोन्यातून पैसे काढून घेत आणि इतर ठिकाणी गुंतवणूक करत आहेत. त्याच्यामुळे सोन्याच्या किमती झपाट्याने आपल्याला कमी होताना येणाऱ्या काळात पाहायला भेटत आहेत. आता बघा, सोन्याच्या किमती कमी होणार, 20 ते 25 हजारापर्यंत घट होणार हे जरी सांगितलं असेल क्वांट फंडने आणि इंडियन एक्सप्रेसने, तरी फायनान्शियल एक्सप्रेसने, तरी आजच्या बाजारभावात काय सोन्याच्या किमती आहेत हेही तुम्हाला जाणून घेणं आवश्यक आहे. तर आजच्या बाजारभावात 18 कॅरेटमध्ये 1 ग्राममध्ये आज 8,653 रुपये भाव आहे. तर 8 ग्राम 18 कॅरेटमध्ये 69,224 ताजा भाव आहे सराफा मार्केटचा. तर 10 ग्राममध्ये 86,530 रुपये ताजा भाव 18 कॅरेटचा आहे. 22 कॅरेट सोन्यामध्ये सोनं बघा, आजचा भाव आहे 10,575. तर 8 ग्राममध्ये आजचा भाव आहे 84,600. तर 10 ग्राम सर्वांचंच लाडकं 1,05,750वर आजचं सोनं आहे. म्हणजेच काय, तर याच्यापैकी 15 ते 20 हजार कमी व्हायचा चान्स येत्या 2 महिन्यात बनत आहे. आता सर्वांचं लाडकं मात्र 24 कॅरेट सोनं आज मार्केटमध्ये काय भावानं मिरवतं, सराफा मार्केट उघडल्यावर काय भाव आहे बघा. तर 1 ग्राम वजनाचा आजचा सराफा मार्केटचा भाव आहे 11,537 रुपये. तर 8 ग्राम वजनाचा आजचा सराफा मार्केटचा भाव आहे 92,296 रुपये. तर 10 ग्राम वजनाचा मात्र आजचा सराफा मार्केटचा भाव आहे 1,15,370. म्हणजेच यातून जर 15 ते 20 ते 25 हजाराची घट जर काढली तर 90,000पर्यंत सोनं येत्या 2 महिन्यात होऊ शकतं, असं तज्ज्ञांचं मत व्यक्त केलं जात आहे. यासोबतच चांदीच्या किमतीतही झपाट्याने वाढ आपल्याला पाहायला भेटते. चांदीची किंमत मित्रांनो आज 1,40,000वर गेली. चांदी इतकी का वाढत आहे याचं आणखीनही विश्लेषण होता कामा नये. मात्र चांदी जी आहे झपाट्याने वाढताना आपल्याला पाहायला भेटते. त्याचं कारणही काय माहीत नाही. सोनं एवढ्या पद्धतीने वाढत नाही, मात्र चांदी जी आहे एवढ्या पद्धतीने का वाढत आहे हे लक्षात यायला अजूनही काही मार्ग नाही. 1,40,000 म्हणजे जवळपास 1 ते 2 महिन्यामध्ये 40,000ची वाढ चांदीमध्ये खूप प्रमाणात पाहायला भेटते. चांदीचा इतिहास बघितला तर 100-200च्या वरी चांदी कधीच केली नव्हती. मात्र हीच चांदी 15 सप्टेंबर, 10 सप्टेंबर, 12 सप्टेंबर, 1 सप्टेंबरपासून एवढ्या बल्क प्रमाणात वाढत आहे. याचा अंदाज लावणं मात्र अजूनही कोणालाही शक्य नाही. कारण सोन्यापेक्षा काय चांदीत जास्त गुंतवणूक होत आहे का, हा प्रश्न सर्वांसमोर पडला आहे. कारण चांदीच्या किमती तशाच पद्धतीने वाढताना आपल्याला पाहायला भेटतात. तर मित्रांनो, सोन्या आणि चांदीच्या किमतीमध्ये होणारी घट ही पुढील 1 ते 2 महिन्यासाठी असेल. मोठ्या प्रमाणात घट होणार असेल सोन्यामध्ये तर ती आहे 20 ते 25 हजाराची. म्हणजे आपल्याला आज 1,15,000 ते 18,000वर सोनं गेलेलं आपल्याला 90,000च्या घरात पाहायला भेटणार आहे असं तज्ज्ञांचं मत आहे. मात्र तज्ज्ञांचं मत हे सुद्धा सांगतं की सोनं ज्यावेळेस तुम्हाला इतक्या कमी भेटलं त्यावेळेस मात्र ते विकत घ्यायचं, कारण सोन्याचे भाव परत एकदा रिटर्न जाणार आहेत. त्याच्यामुळे ही गोष्ट कान उघडून लक्षात ठेवा. जरी तुमचं 15 ते 20 हजारांनी सोनं स्वस्त झालं, 15, 20, 25 हजारांनी स्वस्त झालं की लगेच विकत घ्यायचं, कारण सोन्याच्या किमती जास्त काळ जे आहे तर दीर्घकालीन जे आहे तर खाली थांबणार नाही, तर परत एकदा त्याच्या उच्चांकाकडे जाणार आणि उच्चांक मोडणार. असंच कच्च्या तेलामध्येही त्यांचं म्हणणं आहे की किमती कमी होणार, 15 जेवढं काही पर्सेंटेजमध्ये कमी व्हायचे ते होणार 7 ते 8 टक्क्यामध्ये, मात्र परत एकदा त्याच्या उच्चांकामध्ये जाणार. तर असं सोन्याबाबत जे आहे विश्लेषकांचं म्हणणं आहे. आता येणारे सणवार आहेत, तर सोन्याच्या किमती जर कमी झाल्या तर मात्र सामान्य माणसाला याचा फटका बसणार नाही, एवढं मात्र लक्षात येतं. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन भागात.